पुण्य दिसत नाही. राजापूर गावात एक आजी आणि तिच्या दोन नाती राहत होत्या. त्या आजीचा मुलगा आणि सून एका अपघातात गेले होते. ती आजी खूप काबाड कष्ट करून आपल्या दोन नातींचे व तिची कशीबशी गुजराण करत असे. त्या दोघी शाळेत जात. कधी कधी आजीला कामात मदत देखील करत. त्यांना घर नसल्यामुळे त्या गावातील मंदिराच्या मागील भागामध्ये राहत असत. कोणी वाटसरू आले की रात्रीच्या वेळी देवळात मुक्काम करत. सकाळी उठून आपल्या मार्गाने परत जात. बऱ्याच वेळा आजी उपाशी राहायची आणि त्या वाटसरूंना तिची भाकर द्यायची. तेव्हा आजीच्या मोठ्या नातीला खूप राग यायचा. तिला वाटायचे की इथे आपल्याला एक वेळ धड जेवण मिळत नाही, पण आजी मात्र तिच्या वाटणीचं अन्न ह्या वाटसरूंना देते, हे तिला अजिबात आवडत नसे. तेव्हा आजी तिची समजूत काढायची. आपण एका हाताने दिलं तर आपल्याला कधीतरी दोन हाताने मिळतं. या चांगुलपणावर आजीचा विश्वास होता. मोठ्या नातीला जेवण वाढायला सांगितलं की ती नेहमी भांड्यांचा आवाज करी. त्यावर आजी तिला सांगायची, आपण काय खातो की उपाशी राहतो हे शेजाऱ्यास कळता कामा नये बरं का. कधी कधी आजी मोठीला भाकरी करायला सांगे, तेव्हा ती जोरजोरात भाकरी थापायची आणि त्याचा आवाज करायची. आजी तिला सांगायची, अगो किती भाकरी झाल्या हे तव्यालाही कळतं कामा नये. एके दिवशी आजीनी तिला भाकरी करण्यास सांगितले आणि त्या देवळात कोणी वाटसरू आला होता. त्याला आजी पाणी देण्यास गेली. तेव्हा त्या मोठ्या नातीला लक्षात आले की आजी आपल्या वाटणीची भाकरी या वाटसरूला देणार. त्या रागानं तिने भाकरी करायला सुरुवात केली. भाकरी बरोबर मिरचीचा ठेचा बनवला. 3 भाकरी तिघींना वाटून घेतल्या. आजीला एक ताट दिलं आणि दोघी भाकरी खायला बसल्या. आजीनं आपलं ताट त्या वाटसरूला दिलं. वाटसरू नको नको म्हणत असतानाही आजीने त्याला भाकरी दिली. वाटसरूच्या लक्षात आले की 3च भाकरी बनवण्याचा आवाज आला होता, म्हणजे म्हातारीने आपल्या वाटणीची भाकरी मला दिली. तिच्या या गरिबीतही पाहुण्यांना जेवण देणे हा चांगुलपणा त्याला पाहायला मिळाला. सकाळी देवळात ताट आणण्यासाठी गेलेल्या मोठ्या नातीला एक चिठ्ठी सापडली. त्यावर लिहिलं होतं, या गावातील माझं घर व शेत ते मी तुमच्या नावावर करीत आहे. ही चिठ्ठी तिने वाचली आणि तिला आजीचं म्हणणं पटलं की आपण एका हाताने दिलं की दुसऱ्या हाताने मिळतं. म्हणूनच तर म्हणतात ना की आपण जर का दुसऱ्याला मदत केली तर आपल्यासाठी देखील कोणी ना कोणी मदतीचा हात घेऊन उभे असते. जेव्हा आपण एका हाताने देतो तेव्हा आपल्याला दुसऱ्या हाताने आपले पुण्य प्रवेश करत असते. पुण्य दिसत नाही, पण वेळ आल्यावर ते आपले काम करण्यास सुरुवात करते. धन्यवाद.